सावधान, आता जिल्ह्यातील लोटा बहादरांवर जिल्हा परिषद पुष्पक कारवाई करणार आहे. सन 2021 मध्ये जिल्ह्यातील सर्व ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाचे वैयक्तिक शौचालय स्थितीबाबत पायाभूत सर्वेक्षण करण्यात आले होते. सदर सर्वेक्षणाच्या वेळी शौचालय नसलेल्या कुटुंबांना NBA, NBA+, NREGA, SPM, LOB, NOLB अंतर्गत शौचालय सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. परंतु अद्यापही काही ग्रामस्थ सवय किंवा इतर कारणाने आजही उघड्यावर शौचास बसतात. ही बाब गावच्या सार्वजनिक आरोग्यास धोका निर्माण करणारी आहे. तसेच शौचालयाची नियमित देखभाल दुरुस्ती नसल्याने शौचालय किरकोळ नादुरुस्ती असल्यामुळे सुद्धा काही ग्रामस्थ उघड्यावर शौचास जातात. ही बाब जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी amol येडगे यांच्या निदर्शनास आली होती. यावर नियंत्रण म्हणून जिल्ह्यातील BDO यांना पाठवून गुड मॉर्निंग गुड इव्हनिंग उपक्रम राबवून शौचास उघड्यावर जाणाऱ्या ग्रामस्थांवर सर्वप्रथम गांधीगिरीच्या माध्यमातून पुष्पक कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. जिल्ह्यातील सर्व गावे हागणदारी मुक्त आहेत, परंतु काही ग्रामस्थ सवय इतर कारणाने तसेच शौचालयाची नियमित देखभाल दुरुस्ती नसल्याने सुद्धा शौचालय किरकोळ नादुरुस्ती झाले आहे. सदरचे शौचालय लाभार्थ्यांनी बांधले व त्यापोटी त्या लाभार्थ्याला 12,000 रुपये शासनाने बक्षीसही दिले. त्यामुळे या फुकट मिळालेल्या लाभाचा त्यांना विसर पडला असून सदरचे शौचालय आपल्या कुटुंबासाठी महत्त्वाचे असून त्याची देखभाल दुरुस्ती करणे ही आपली जबाबदारी नाही असे काही लाभार्थ्यांना वाटत आहे. प्रत्येक पथकासोबत एक पोलीस शिपाई हजर राहणार आहे. सदर उपक्रमास जिल्हा परिषद CEO amol Yedge आकस्मिक भेटी देणार आहे. हे विशेष.
जिल्ह्यामध्ये स्वच्छ भारत मिशनमध्ये जसं आपण 31 मार्च 2018ला पूर्ण आपला जिल्हा हागणदारीमुक्त केलेला आहे, त्या अनुषंगानं आज रोजी जर आपण बघितलं तर बऱ्याच लोकांकडे शौचालयाची सुविधा उपलब्ध असताना सुद्धा लोक उघड्यावर शौचास बसून सार्वजनिक आरोग्याला धोका निर्माण करीत आहे. तर या संबंधात स्वच्छ भारत मिशनचा एक उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून जिल्ह्यामध्ये कारवाई करणं अपेक्षितच होतं. त्या दृष्टिकोनातून आम्ही एक सर्व गटविकास अधिकाऱ्यांमार्फत गुड इव्हिनिंग आणि गुड मॉर्निंग अशा पद्धतीनं दोन्ही वेळेला एक पथक ग्रामीण स्तरावर राबवत आहोत. या पथकामध्ये आमचे BRC CRC, तालुका स्तरावरचे BRC CRC, नंतर ग्रामपंचायत स्तरावरचे स्वच्छाग्रही, ग्रामसेवक आणि इतर जे काही महिला बचत गटाचे सदस्य असतील, अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, यांचा समावेश करून आम्ही प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी गोदरी आहे त्या त्या ठिकाणी अशा लोकांना उघड्यावर जाण्यास प्रतिबंध करण्याकरता एक पुष्पक मोहीम राबवत आहोत.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.